छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज रयतेचे राजे, जाणते राजे, अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सबंध जगभरात साजरी होत आहे. त्याच अनुषंगानं आज कंधार तालुका शहर व कंधार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. त्या निमित्तानं आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन व अभिवादन पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी करण्यात आलं. आज जयंतीनिमित्त कंधार शहरामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. या जयंतीच्या निमित्तानं सर्व शिवप्रेमींना कंधार तालुका शहर व का तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व शिवप्रेमींना शुभेच्छा देतो. धन्यवाद. ठीक आहे ना, क्या बोलने का दुसरं?
ठाकूर साहेब, बाहेरचे दांडे बाहेरच काढतात.